बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडत असताना महाडमधील खैरे गावातील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला. गावाजवळ येत असलेल्या कंपनीचे विनापरवाना खोदकाम आणि ब्लास्टिंगचं काम सुरू असल्यामुळे संपूर्ण खैरे गावाला याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे या दोन्ही कंपन्यांना ग्रामस्थांचा विरोध असून त्यांचे स्थलांतर करण्यासाठी प्रशासनाला अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील कोणतीही दखल न घेतल्याने संपूर्ण खैरे गावाने मतदानावरती बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता. तरी शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी खैरे गावातील ग्रामस्थांनी यावेळी जोर धरून ठेवली.
नमस्कार, माझे नाव कल्पना सावंत, मी महिला मंडळचे अध्यक्ष आहे. परंतु आम्ही इथे बसले म्हणजे त्याचं कारण आहे, आमच्या इथे या दोन कंपन्या केमिकल आहेत, सुदर्शन फार्मा, या दोन कंपन्या एवढ्या घातक आहेत की आम्ही आज दोन तीन महिने त्या कंपनीसाठी आमदार, खासदार किंवा तहसीलदार असो, प्रांत असो, कलेक्टर असो, आम्ही सगळ्यांना लेटर देऊन आमची कुणीही दखल घेतली नाही. त्या कारणाने आम्ही हे मतदान आज करणार नाही. आमच्या मतदानाचा असा आम्ही हक्क हा आज आम्ही ब बजावणार नाही. बरं, पण आम्ही महिला मंडळ आमचे जे सगळी लोकं गावातली आज पाचशे लोकं, साडेतीनशे लोकं आम्ही आमदार आमदाराकडे गेले होते. आमची मिटिंग लावू असे तहसीलदार प्रांत येतील, मंदिरामध्ये मिटिंग घेऊ अशी आम्हाला तारीख पण वीस तारीख अशी डिक्लेअर केली होती डिसेंबरची ना, हां डिसेंबरची वीस तारीख आम्ही मंदिरामध्ये तुमच्या मिटिंग लावू, तुम्ही कुठेही येऊ नका, तुमचं हे काम बंद ठेवू आणि तुम्ही घरी जा बिंदास, असं आम्हाला आश्वासन दिले होतं. म्हणजे आश्वासन नुसतं दिले, म्हणजे आज आमचं जीवनामरणाचा प्रश्न आहे आणि आता आम्ही असं हे केलं की आम्ही मतदान आज करणार नाही.
गेले चार महिने झाले असतील आतापर्यंत. चार महिन्यापासून पत्रव्यवहार केला आहे. कलेक्टर, प्रांत, तहसील, तलाठी, संबंधित जे प्रशासकीय अधिकारी आहेत सगळ्यांना आम्ही वारंवार लेखी दिलेत पत्र की सदरचं गाव दरडग्रस्त आहे आणि गावाच्या पन्नास फुटाच्या अंतरावर ह्या दोन इंडस्ट्रीज आणले तिथं. त्या इंडस्ट्रीजमुळं आतापर्यंत महिलांच्या ज्या गर्भधारणाच्या पिशवीचा प्रॉब्लेम आहेत, ब्लड कॅन्सर आहे, असे रोग होत आहेत. त्यामुळं आम्हाला ह्या दोन्ही इंडस्ट्री इथं नको आहेत. त्या आम्ही वारंवार पत्र व्यवहार करून त्या पत्राचं आम्हाला एकही उत्तर गेल्या पाच सहा महिन्यापासून आम्हाला मिळालं नाही शासनाकडनं. शासन जातो आम्हाला उलटं पोलीस स्टेशनला जाऊन त्या हे करतात, दमदाटीचे भाषा करतात, आम्ही तुम्हाला आत टाकू वगैरे अशा, आणि दबावतंत्राचा वापर करून हे काम चालू आहे आतापर्यंत. आणि त्या दबावतंत्राचा वापर करून शासन कुठलंच लक्ष देत नसल्यामुळं आम्ही ह्या मतदानाचा बहिष्काराचा निर्णय घेतलेला आहे.
आहे की आज आमच्या बाजूला हाकेच्या अंतरावर केमिकलचे दोन प्लॅन आलेले आहेत, तर ते आम्हाला नको आहे, ते जे हानिकारक आहे. आणि आमचं गाव हे दरडग्रस्त आहे, दरडग्रस्त गाव असताना सुद्धा हे मोठे मोठे प्लॅन त्यांनी केमिकलचे चालू केलेले आहेत, ते आम्हाला नको आहे. आणि मेन म्हणजे आमच्या मुलांनी भरपूर आमदार खासदारांकडे सगळ्यांकडे जाऊन लेटर दिलेले आहेत, प्रांतांकडे लेटर दिले आहेत, पण ते पाहिजे तसं उत्तर आमच्या मुलांना दिलेलं नाही आहे त्यांनी. आमच्या ग्रामस्थांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे आणि आमच्या महिला मंडळाचा सुद्धा पूर्ण त्यांना सपोर्ट आहे आमच्या मुलांसाठी ही कंपनी बंद करायची आहे म्हणून. आमचं गाव पूर्ण अगदी त्यांना त्यांना उठवूनच लावायचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही उठवणारच ते. आणि दुसरं म्हणजे आता नाईक तहसीलदार येऊन गेले, ते बोलले मतदान करा. आम्ही का करायचं मतदान? जर आमच्या जर आयुष्यात जर तुम्ही खेळत असाल तर तुमच्या या आड पुढाऱ्यांना आम्ही का निवडून द्यायचं? जर तुम्ही आमचा जर निर्णय जर व्यवस्थित देत नसाल या केमिकलबद्दल, हे प्लॅन बंद करण्याबद्दल, तोपर्यंत आमचा बहिष्कार कायमच राहणार आहे आणि आम्ही मतदान करणार नाही जोपर्यंत आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळत नाही तोपर्यंत.